नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायावरती ओरडते आणि रायाला म्हणू लागते, अरे राया, किती हडसोड करून घेणार आहे स्वतःची, एवढा अपमान झाला तरी तुला कमी पडतोय का? हे बघ राया, तू जरी एवढा अपमान सहन करीत असला ना तरी मी माझ्या मित्राचा आणि आपल्या मैत्रीचा अपमान सहन करू शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का मंजिरी, अगं मग का थांबलीस, का फिरतेस त्याच्याबरोबर, जा की घरी, म्हणजे तुझा आणि तुझ्या मैत्रीचा अपमान होणार नाही. तेव्हा लगेच आता जय रायाला म्हणू लागतो, राया अरे बाबा तूच बघ रे बाबा, आता तुला तुझी मैत्रीण हवी आहे का तुझा भाऊ हवाय, तू ठरव आता तुला कुठलं नातं हवंय. आता राया मात्र खाली मान घालून गप्प उभा असतो. तेव्हा मंजिरीला मात्र रायाच्या मनातलं उत्तर समजतं. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया तू असा गप्प उभा आहे ना त्यामुळे मला तुझं उत्तर समजलंय, पण राया पण तू तुझ्या असल्या नीच भावासाठी आपल्या मैत्रीची जाणीव ठेवत नाही आहे ना, याची मला लाज वाटते. त्यामुळे राया मी नाही येणार इथून पुढे तुमच्या या नात्यात, मला तुमच्या कुठल्याही नात्यात पडायचंच नाही आहे, मी आपली मैत्री सोडून चालले राया. असे म्हणून मंजिरी निघालेली असतानाच रायाला म्हणू लागते, राया एक गोष्ट लक्षात ठेव, तू आज तुझ्या भावाची निवड केली आणि आपली मैत्री संपवली, पण या सगळ्यामुळे एक दिवस तुलाच त्रास होणार आहे आणि सगळं काही संपून जाणार आहे. असे म्हणून मंजिरी तिथनं निघून जाते. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. जय मात्र खूप खुश झालेला असतो, कारण आता मंजिरी आणि रायाची मैत्री थोडक्यात तुटल्यासारखीच झालेली असते. इकडे मंजिरी आता रडतच घरी येते. तेव्हा रुजिता विचारू लागते, अगं मंजू काय झालं, कोणी काही म्हटलं का, राया काही बोलला का मंजू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तो कशाला काही बोलणार आहे, आणि बोलला तरी ते काही नवीन आहे का, मूर्ख आहे तो राया, त्याला ना त्याचा अपमान दिसत नाही आहे, काहीही दिसत नाही आहे, त्याला वेडा झालाय भावाच्या प्रेमात, सारखा जय भाऊ जय भाऊ करत असतो, पण तोच भाऊ त्याचा किती अपमान करतोय ना हे त्याला दिसत नाही आहे. तेव्हा आता रुजिता म्हणू लागते, अगं पण नेमकं झालंय काय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जाऊ दे ना, मी तरी कशाला बोलते त्याच्याबद्दल, त्याला त्याचं काहीच पडलेलं नाही, मला तरी काही घेणं देणं आहे. असे म्हणून आता मंजिरी रागातच रूममध्ये निघून जाते. तेव्हा रुजिता धावतच तिच्या पाठी येते आणि विचारू लागते, पण मात्र मंजिरी पटकन रूमचा दरवाजा आतनं लावून घेते आणि रूममध्ये रडू लागते. तेव्हा रुजिता म्हणत असते, अगं मंजू काय झालंय, दरवाजा उघड की मंजू. पण मात्र मंजिरी कुणाचंही ऐकत नाही आणि इकडे रडत असते. तर आता संध्याकाळी जय पोलीस स्टेशनमधनं घरी आलेला असतो. तेव्हा आता राया जयच्या घरीच असतो. आता जय फ्रेश होऊन येताच राया त्याला टॉवेल देतो, पिण्यासाठी पाणी देतो आणि म्हणू लागतो, भावा अरे तू दमला असशील की नाही. जयला मात्र रायाचा खूपच राग येतो. तेव्हा आता तो रायावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, अरे राया काय गोचिड्यासारखा चिकटलाय रे, एवढा सतत मी तुझा अपमान करतोय, हेडसड करतोय, पण तुला त्याचं काहीच वाटत नाही, तुला राग नाही येत का माझा राया? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही भावा. अरे भावाचा कसला आलाय राग, तू कितीही काही बोल, मला तुझा राग येणार नाही आहे भावा. तुला माहिती आहे आज तुझा सत्कार झाला तेव्हा मी माझ्या मोबाईलमध्ये तुझा व्हिडिओ काढला, तुझं हे यश बघून मला खरंच खूप अभिमानाने फुलून आल्यासारखं झालं, जय भावा, खरंच तुला माहिती आहे? असे म्हणून राया आपल्या मोबाईलमधला तो व्हिडिओ जयला दाखवू लागतो. तेव्हा जय लगेच तो मोबाईल हिसकावून घेतो आणि जमिनीवर ते फेकून फोडतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे भावा काय केलं? अरे तुझा व्हिडिओ होता ना तो. तेव्हा जय म्हणू लागतो, मला माझी कुठलीही आठवण तुझ्याकडे नको आहे. हे बघ, मला तूच माझ्या आयुष्यात नको आहे राया, त्यामुळे प्लीज जा इथनं. तुझ्या मिस फायर बरोबर जसं वागतो ना तसं माझ्याशी वागण्याचा प्रयत्न करू नको, निघ इथनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं काय करतोय भावा? अरे आपण दोघे सख्खे भाऊ आहोत की नाही? हे बघ, त्या दिवशी आपलं घर जळालं तेव्हा तू वाचलास, पण आपल्या आईचं काय झालं होतं भावा? आपली आई खरंच या जगात नाही आहे का? मी काय विचारतोय, आपली आई वाचली की काय? खरंच सांगणारे भावा, काय झालं होतं? तेव्हा जयचं मात्र अतिशय डोकं दुखायला लागतं. काय सारखी कटकट करत असतो भाऊ भाऊ. हे बघ राया, मी तुझा भाऊ नाही आहे आणि मला तुझी गरज नाही आहे, त्यामुळे निघ इथनं. असे म्हणून आता जय लगेच रायाचा हात पकडतो आणि त्याला घराबाहेर काढतो. आता दरवाजा आतनं बंद करून जयला मात्र खूपच संताप झालेला असतो. तर बाहेर ना आता राया म्हणत असतो, अरे भावा असं काय करतो? सांग की आपली आई कुठं गेली, सांग की ती जिवंत आहे की नाही, कुठे ती? मला लय आठवण येते रे तिची. पण मात्र इकडे जय एकही उत्तर न देता गप्प बसून असतो. तर राया मात्र बाहेर तिथेच बाकड्यावरती बसून रडत असतो. त्याला आता त्याच्या आईची खूपच आठवण आलेली असते. तर इकडे आता मंजिरीने स्वतःला रूममध्ये बंद केलेलं असतं, तीही रडत असते. तिला आता खरंच रायाची खूप आठवण येत असते. रायाने आज त्याच्या भावासाठी आपली मैत्री तोडली याचं तिला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा ती म्हणत असते, राया मला आपल्या मैत्रीची गरज होती रे, तू जे काही वागलाय ना ते चुकीचं वागलाय. तर इकडे राया म्हणू लागतो, ए आई कुठेस ग तू? मला तुझी खूप आठवण येते ग, खरंच आहे तू आहेस की नाही या जगात, सांग ना आहे. अरे विठुराया कुठे माझी आई, मला माझी आई हवी रे, असे म्हणून आता तो रडत असतो. त्याच वेळेस इथे आता मंजिरी म्हणू लागते, राया तू जे काही वागला ना ते चुकीचं वागलाय आणि हे विठुरायाला सुद्धा समजले बरं का. त्यामुळे विठुराया आता तूच रायाला सद्बुद्धी दे, कारण आता जय एवढा चुकीचं वागतोय तरीही रायाला समजत नाहीये. देव त्याला एवढं दाखवतोय की त्याचा भाऊ खूप चुकतोय, पण तरीही रायाला समजत नाही. आता विठुराया तूच काहीतरी सद्बुद्धी दे आणि रायाला योग्य मार्गावरती तुलाच आणावं लागेल, असे आता मंजिरी विठुरायाला म्हणत असते. तिला मात्र आता राया जेव्हापासनं तिच्या आयुष्यात आलेला असतो ना तेव्हापासनं जे काही क्षण आठवू लागतात. राया मिसफायरसाठी काही तयार असतो करायला. तिच्या मनातील प्रत्येक इच्छा आता राया पूर्ण करत होता. जेव्हापासनं त्यांची मैत्री पक्की झालेली असते तेव्हापासनं राया फक्त मिसफायर मिसफायर करायचा. पण जेव्हा त्याला कळालं की जय त्याचा भाऊ आहे तेव्हापासनं रायाने त्यांच्या मैत्रीचं नातं तोडलेलं असतं. मंजिरी काही म्हणू दे, पण तरीही त्याला त्याच्या भावाचं नातं जास्त महत्त्वाचं असतं. हे सगळे काही क्षण आता मंजिरीला आठवू लागतात.
मंजिरी मात्र रडू लागते. कसं रायाने त्याच्या भावासाठी अख्ख्या गावातनं बैलगाडी ओढत नेली हे सगळे काही क्षण तिला आठवत असतात. ती आता खूपच रडू लागते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मंजिरी रडतच असते, रात्रभर झोपलेली नसते. तेव्हा रुजिदा रूममध्ये येते आणि म्हणू लागते, काय गं मंजू, रात्रभर झोपली नव्हती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं, झोपले होते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, तू कितीही काही सांग पण तुझे डोळे खरं सांगतायत बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रुजिदा, डोळ्यांचं काय घेऊन बसली, डोळ्यात ना काहीतरी गबळ गेलं होतं म्हणून ना डोळे तसे झालेत, नाहीतर दुसरं काही नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू खरंच काय झालंय सांगशील का मला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तू रायासबरोबर मैत्री तोडून आली का? हे बघ, तू जे काय वागले ना ते चुकीचं वागले. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रुजू, पण मैत्रीपेक्षा त्याला भावाचं नातं जास्त महत्त्वाचं आहे ना, मग मी काय करणार होते, मला नाही जायचं त्यांच्या दोघांमध्ये आता. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तुला जरी तुझा अपमान झाल्यासारखं वाटत असलं ना तरी तू विचार कर. हे बघ, जीजीने रायाचा आपल्या घरात प्रत्येक वेळेस अपमान केलाय, पण तरीही रायाने कधीही राग धरला नाही. तो प्रत्येक वेळेस तुझ्या मदतीला धावून आलाय आणि आता तुलाही तेच करायचंय मंजू. अगं तो जय रायाच्या फिलिंग्सचा फायदा घेतोय, त्याला छळवतोय आणि तरीही तू त्याची साथ सोडती. अगं या सगळ्यामुळे रायाला खूप त्रास होणार आहे आणि आता खरी मदत तुला करायची रायाला, त्यामुळे तू जे काही वागली ना मंजू ते चुकीचं आहे. हे बघ, राया अगदी हळव्या मनाचा आहे आणि तो जय हवा तसा अपमान करतोय, त्याला गुलामासारखं वागवतोय, तरीही राया ते सहन करून त्याच्या भावासाठी हे सगळं करतो. पण मंजिरी, या सगळ्यामुळे त्याला खूप त्रास होतोय गं आणि या सगळ्यात तुला त्याची साथ द्यायची, त्याला समजून घ्यायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा तू अगदी बरोबर बोलती गं, राया खरं खूप भावनिक आहे आणि तो भावनेच्या भरात काल बोलून गेला की त्याला भावाचं नातं महत्त्वाचं आहे आणि मीही वेडी, मीही त्याचं ऐकून राग धरून बसले, पण मी खरंच चुकल्या, मला रायाकडे जावंच लागेल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं राया खरंच खूप भावनेच्या भरात काही करू शकतो आणि मला भीती वाटते गं मंजू, रायाने स्वतःच्या जीवाचं काही केलं तर नसेल ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही रुजिदा, असं काही बोलू नको. अगं तो जरी भावनिक असला, हळवा असला तरी तो धट्टाकट्टा आहे. खरंच राया खूप समजूतदार आहे, तो असं काही करणार नाही आणि असं जर काही झालं तर मी त्याला काही होऊ देणार नाही, मी आहे ना, मी लगेच जाते त्याच्याकडे. असे म्हणून धावतच मंजिरी निघालेली असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू, ही फक्त मैत्री नाही आहे, हे प्रेम आहे आणि विठुराया, राया आणि मंजिरीला त्या दोघांचं हे प्रेम कधीतरी कळू दे. आता हे प्रेम कळण्याची वेळ आली आणि विठुराया हे फक्त तूच करू शकतो, असे आता रुजिदा इकडे विठुरायाला म्हणू लागते. त्याच वेळेस इकडे मंजिरी धावतच आता रायाच्या घरी आलेली असते. ती आता जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. तेव्हा डंकी घरातनं बाहेर येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई तू, अगं कशाला आली तू इकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया कुठे आहे डंकी? तेव्हा डंकी म्हणू लागतो, अगं राया भाऊ काल घरी आलाच नाही, पण त्याचा फोन आला होता, तो कुठे हॉस्पिटलला चालला होता म्हणे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय राया आणि हॉस्पिटलला? नाही नाही डंकी, असं नाही होऊ शकत. तेव्हा डंकी म्हणू लागतो, अगं पण राया भाऊ तेव्हा जयच्या घरी होता, तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, राया जयच्या घरी होता? तेवढ्यात आता मंजिरीला आठवतं की जय म्हणालेला असतो, राया हा गटारातल्या किड्यासारखा आहे आणि किडा हा बुजून नसतो टाकायचा, त्याला चिरडून मारायचा असतो. मंजिरीला मात्र भीती वाटते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे डंकी, आपल्याला रायाला शोधावं लागेल, तो जय काहीही करू शकतो, चल बरं पटकन. असे म्हणून धावतच डंकी आणि मंजिरी इथे पोलीस स्टेशनला आलेले असतात. तेव्हा आता ते जोरजोरात राया राया असे आवाज देत सगळीकडे शोधू लागतात. तेव्हा जयला मात्र राग येतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, ए अरे हे तुमच्या बापाचं घर आहे का? हे काय चालू आहे? कोण राया? मी कुठल्याही रायाला ओळखत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय, काय बोलतोस तू? राया कुठे? लवकरात लवकर सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे निर्लज्जासारखे काय राया राया करता इथे? हे पोलीस स्टेशन आहे आणि इथे असं ओरडत यायला तुम्हाला लाज नाही वाटत? अक्कल नाही आहे का तुम्हाला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय, तू फक्त दुसऱ्यांचीच अक्कल काढ. अरे स्वतःला किती अक्कल आहे ते बघ ना. तुझा भाऊ असून तू त्याला शोधायचं सोडून इकडे आरामात बसलाय. तेव्हा जय म्हणू लागते, "ए मंजिरी, उगच नको ते बोलू नको. हे बघ, मला त्या रायाची गरज नाही. तुला जर एवढीच गरज आहे ना तर तू शोध. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शोधणारच आहे मी, मी शोधणारच आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, शोध ना मग, इकडे कशाला आली? तिकडे तो राया कुठे मेलाय तो बघ, आणि एकदाचा मेला असला ना तर माझ्यासाठी बराच होईल. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी पटकन आता जयवरती हात उचलणार तेच थांबते. तेव्हा जयला मात्र खूप राग येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, आज केवळ तू रायाचा भाऊ आहे ना म्हणून हा हात थांबलाय, कारण मी तुझ्यावरती हात उचलला तर रायाला राग येईल, त्याला चालणार नाही त्याच्या भावावरती हात उचलला, म्हणून आज आम्ही हात थांबवलाय जय. तेव्हा जय म्हणू लागतो, बरं झालं तू तुझा हात थांबवला, नाहीतर मी माझ्या अवकादीवरती आलो असतो. आणि मंजिरी, मी माझ्या अवकादीवर आल्यानंतर काय होतं तुला माहिती आहे ना? एकदा वाचली पुन्हा दिसणारसुद्धा नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुला एवढीच हौस आहे ना त्या रायाची, सारखं राया राया करत असते ना, मग जा जाऊन शोध त्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शोधणारच आहे मी तुला, माझ्या रायाला मी शोधणारच आहे, उगाचच तुझ्याजवळ वेळ वाया घालवते. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग निघ इथनं जा. मंजिरी आणि डंकी तिथनं निघालेले असतात. ते आता सगळीकडे गावात चौकशी करू लागतात, राया कुठे दिसला का? सगळीकडे चौकशी करत असतात, पण मात्र रायाचा काहीच पत्ता लागत नाही. तेवढा डंकीला फोन येतो. आता हवालदार कदमचा पोलीस स्टेशनमधनं फोन आलेला असतो. तेव्हा हवालदार कदम डंकीला म्हणू लागतात, हे बघा, तुमच्या रायाच्या कपड्याच्या वेशात रेल्वे ट्रॅकवरती एक बॉडी सापडली, लवकरात लवकर पोलीस स्टेशनला येऊन ती बॉडी ओळखा. तेव्हा फोन बंद होताच रायाला तर काही झालं तर नाही ना या धक्क्याने डंकी खूप घाबरलेला असतो. तेव्हा मंजिरी विचारू लागते, अरे डंकी काय झालं, कुणाचा फोन होता, रायाबद्दल काही समजलं का? तेव्हा डंकी म्हणू लागतो, पोलीस स्टेशनमधनं फोन होता मंजिरीताई. तेव्हा मंजू म्हणू लागते, काही समजलं का? त्याच वेळेस आता डंकी म्हणू लागतो, हो, रायाभाऊच्या वेशात बॉडी सापडली एक, आपल्याला बॉडी ओळखायला बोलवलं आहे मंजिरीताई.
मंजिरी मात्र रडू लागते आणि म्हणू लागते, काय असं नाही होऊ शकत, रायाला काही होऊ शकत नाही. तेव्हा डंकी म्हणू लागतो, मंजिरीताई अगं स्वतःला सांभाळून घे गं, हे बघ रायाभाऊला काही झालेलं नसेल, आपल्याला जावं लागेल, आपल्याला तिकडे बोलावलं आहे की नाही. आता मंजिरी आणि डंकी दोघेही पोलीस स्टेशनला आलेले असतात. इकडे हवालदार कदम आता त्यांना बॉड्या दाखवण्यासाठी इकडे त्या रूममध्ये घेऊन येतो. आता तिथे आजूबाजूला सगळीकडे बॉड्या झाकून ठेवलेल्या असतात. मंजिरी आणि डंकी खूपच घाबरतात. तेव्हा आता नाकावरती रुमाल लावून इकडे हवालदार कदम आता लगेच रायाचे कपडे आणि चप्पल डंकीच्या हातात देतात आणि म्हणू लागतात, ओळखा हे तुमच्याच माणसाचे आहेत ना. तेव्हा डंकी रडू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं हा रायाभाऊचा शर्ट आहे आणि ही चप्पलसुद्धा रायाभाऊचीच आहे, याचा अर्थ आपला रायाभाऊ सोडून गेलाय आपल्याला, असे म्हणून आता डंकी रडू लागतो. तेव्हा मंजिरी लगेच ती चप्पल आणि कपडे हातात घेते आणि म्हणू लागते, नाही नाही, राया मिस फायरला सोडून कधीही जाऊ शकत नाही, नाही नाही, अशी तो माझी साथ सोडू शकत नाही, नाही नाही डंकी रडू नको, हा आपला राया नसेलच, नाही नाही हा राया नाहीच आहे, असे म्हणून ते चप्पल आणि कपडे मंजिरी लगेच डंकीच्या हातात देते आणि रडू लागते. त्याच वेळेस हवालदार कदम म्हणू लागतो, हे बघा तुम्ही भावनिक होऊ नका, अहो जे झालं ते झालं, पण आता तुम्हाला बॉडी बघावी लागेल, आम्हाला आमचं काम करावं लागेल की नाही. तुम्ही जर बॉडी ओळखलीच नाही तर आम्ही कसं समजणार ही कुणाची आहे, त्यामुळे प्लीज मॅडम रडू नका, बघून घ्या कोण आहे ते बघून घ्या बरं. तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही नाही, रायाभाऊने मला शब्द दिला होता, तो कधीही माझी साथ सोडून जाणार नाही, त्यामुळे मी नाही बॉडी बघणार मंजिरीताई, नाही नाही मी नाही बघू शकत. तेव्हा मंजिरी रडत असते आणि डंकीला म्हणू लागते, हे बघ डंकी रडू नको, हा आपला राया नाहीच आहे, राया मिस फायरला कधीही सोडून जाऊ शकत नाही, नाही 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 मी पण नाही बघू शकत, मला नाही जमणार. तेव्हा लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, अहो मॅडम असं काय करताय, भावनेच्या भरात रडू नका तुम्ही, बघा तरी आम्हाला कळेल कोण आहे कोण नाही. तेव्हा मंजिरी आता दबक्या पावलाने इथे त्या बॉडीजवळ आलेली असते. आता मंजिरी खूप रडत असते, ती हळूच आता थोडासा चेहरा उघडून बघते. त्याच वेळेस ती पटकन झाकून घेते आणि म्हणू लागते, नाही नाही डंकी, हा आपला राया नाहीच आहे, हा राया नाही आहे डंकी, आपला राया कुठेतरी दुसरीकडेच आहे, आपण त्याला शोधूया. तेवढ्यात आता जय येतो. जय मात्र हसू लागतो आणि म्हणू लागतो, एवढी कसली आली घाई, तो राया पोचला आता वर, तुम्ही नका शोधू त्याला. मंजिरीला मात्र जयचा राग येतो. तेव्हा लगेच ती रागाने जयकडे बघू लागते. त्याच वेळी जय म्हणू लागतो, काय झालं मंजिरी, अगं राग आला का, खरंच तो राया सोडून गेला हे जग. तेव्हा मंजिरी लागते, नाही तो राया नाही आहे आणि माझा राया जग सोडून जाऊ शकत नाही, मला सोडून तो कधीही जाऊ शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, मग जा जाऊन त्याला शोधा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शोधणारच आहे आम्ही त्याला. तेवढ्यात आता जय म्हणू लागतो, तुमचा राया कुठे गेला आहे हे मला एका माणसाने सांगितलंय. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय सांग ना प्लीज, कोण आहे तो माणूस, प्लीज आम्हाला सांग ना. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल.
जयने सांगितल्याप्रमाणे डंकी आणि मंजिरी आता त्या माणसाकडे आलेले असतात. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, प्लीज आम्हाला सांगा हो, राया कुठे बघितला होता तुम्ही? त्याच वेळेस आता तो माणूस एका डोंगराळ ठिकाणी आता मंजिरी आणि डंकीला घेऊन येतो आणि म्हणू लागतो, इथेच बघितलं होतं मी रायाला आणि दोन मुली होत्या त्याच्याबरोबर. त्या एका मुलीने लगेच रायाला धक्का दिला आणि इथनं खाली पाडलं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय, कोण मुली, काय नाव आहे? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाव नाही माहिती मला, पण ती दुसरी मुलगी त्या एका मुलीला म्हणत होती, निक्की ढकल त्याला. तेव्हा मला तिचं नाव समजलं, एका मुलीचं नाव निक्की होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय निक्की, आणि या निक्कीचा रायाबरोबर काय संबंध? आता मात्र रायाच्या आयुष्यात हे निक्की नावाचं नवीन काय वादळ आलं असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.